नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांनी कोल्हाट्याचं पोर हे आत्मचरित्र लिहिलं आहे आणि त्यांनी सांगितलेला एक किस्सा असा की किशोर शांताबाई काळे यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये त्यांची आई शांताबाई ही तमाशाच्या फडात नाचणारी स्त्री होती आणि ती एका मोठ्या नेत्याची ठेवलेली आणि तिच्यापासून शांताबाईंना किशोर झाला होता किंवा अन्य भावंड झालेली होती. हे सारं किशोर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात सांगितलेलं असताना देखील डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांना एकदा त्यावेळच्या एका मुंबई महापालिकेच्या बौद्ध आयुक्तांनी आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेतलं आणि त्यांना त्यांच्या आईविषयी विचारलं. बोलण्याच्या ओघात हे आयुक्त काहीसे अश्लील जेव्हा बोलले तेव्हा किशोर शांताबाई काळे यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्याच ठिकाणी चार चौघात त्या आयुक्तांची, त्या बौद्ध आयुक्तांची आईबहीण घेतली. एवढंच काय, त्या आयुक्तांना म्हटले की तुम्ही माझ्यापेक्षा वयानं आणि पदानं मोठ्या आहात, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी मी दोन थोबाड देऊन दिल्या असत्या, ठेवल्या असत्या. थोडक्यात काय की तुम्ही जेव्हा केव्हा एखाद्याच्या भावनेशी हात घालता तेव्हा ती जी प्रतिक्रिया असते ती समोरचा अगदी सर्वसामान्य घाबरट भित्रा जरी असला तरी ती उत्स्फूर्त असते. नेमकं मला हेच आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना सांगायचं आहे की कारण नसताना, गरज नसताना मोदी आणि हिंदूंच्या लाटेत तुम्ही केवळ त्या मुंब्र्यातल्या मुसलमानांना किंवा शरद पवारांना खुश करण्यासाठी जेव्हा प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते पद्धतीचं वक्तव्य करून मोकळे होता, त्यानंतर वास्तविक तुम्ही माफी मागून लगेचच गप्प बसणं आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की अमुक एखादी उफाडी देखणी सुंदर मुलगी जर ती सभ्य आणि सुसंस्कृत असेल आणि तिला जर तुम्ही डोळा मारला तर पुढले परिणाम तुम्हाला माहिती असतात की तिचा आडदांड भाऊ हातात काठी घेऊन तुमच्या पाठीशी लागतो. या दिवसामध्ये या देशातले, या राज्यातले, ठाणे जिल्ह्यातले हिंदू प्रभावी आहेत, ताकदवान आहेत आणि तुम्हाला हे माहीत असताना देखील तुम्ही उगाचच हिंदूच्या भावनेची छेडखानी करता हे योग्य नाही. माफी मागून शांत बसल्यानंतर वरून पुन्हा गदी माडगुळकर यांच्या गीत रामायणाचे किंवा वाल्मिकी यांनी लिहिलेल्या रामायणाचे संदर्भ तुम्ही देता आणि त्यात पुन्हा तेच की काहीही करून प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते हे सिद्ध करण्याचा तुमचा आटापिटा नक्कीच घृणास्पद वाटतो, ते योग्य नाही. आपल्यापैकी अनेकांना, कित्येकांना माहिती आहे की शरद पवार यांना मद्यप्राशन करायला आवडतं किंवा ते आजही नियमित मद्यप्राशन करतात. पण असं असलं तरीही जर उद्या कोणीही, म्हणजे मग तो विरोधक असेल किंवा अन्य कोणी, जर त्यांनी शरद पवार हे बेवडे आहेत असं म्हटलं तर हेच जितेंद्र आव्हाड त्यांचा राग उफाळून येईल आणि त्यांच्या हातात जे सापडेल ते हाती घेऊन ते ज्यानं हे स्टेटमेंट केलं आहे त्याला बडवून काढतील, बदडून काढतील. किंबहुना अगदी विरोधक देखील या अशा बोलणाऱ्यावर, बेताल वक्तव्य करणाऱ्यावर तुटून पडतील. थोडक्यात काय, तर जे कुठलं श्रद्धास्थान असतं त्या श्रद्धास्थानाविषयी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं अयोग्य असतं. जितेंद्र आव्हाड यांनी जेव्हा प्रभू रामचंद्र मांसाहार करत होते हे वक्तव्य केलं तेव्हा फॉर्च्युनेटली ते पूर्णतः शुद्धीत होते. पण तरीही ते मला असं वाटतं की शरद पवारांना खुश करण्यासाठी किंवा मुंब्र्यातल्या मुसलमानांना खुश करण्यासाठी त्यांनी या पद्धतीचं वक्तव्य केलं असावं. अर्थात जितेंद्र आव्हाड हे राजकारणात आल्या दिवसापासूनचा इतिहास मला माहिती आहे. त्यांच्यात अनेक चांगल्या गोष्टी आहेत, सद्गुण आहेत. पण त्याचवेळी ते उगाचच अमुक एखाद्या वादामध्ये स्वतःला ओढवून घेतात आणि मला असं वाटतं की कदाचित सायकॉलॉजी, ती त्यांची सायकॉलॉजी तशी झाल्यामुळे हे घडत असावं. कारण आव्हाड राजकारणात उतरल्या दिवसापासून आव्हाडांचे त्यांच्या पक्षात, त्यांच्या जिल्ह्यात फार शत्रू आहेत. म्हणजे आव्हाडांना सुरुवातीपासून असे जवळचे मित्र नव्हतेच. मग तो ठाण्यातला सुधाकर चव्हाण असेल, अनंत तरे असतील, हनुमंत जगदाळे असतील किंवा अन्य नेते, जो तो आव्हाडांच्या बाबतीत का कोण जाणे पण निगेटिव्ह बोलण्यामध्ये आनंद मानत आलाय. आणि जेव्हा केव्हा अमुक एखादी व्यक्ती अशी सतत डावलल्या जाते, डिवचल्या जाते, तेव्हा ती दुःखी असते. आणि अशावेळी या अशा म्हणजे सवतीच्या पोरासारखं टाकून दिलेल्या मुलासारखं या आव्हाडांची अवस्था झालेली असल्यामुळे त्यांच्या पाठीशी ऐनवेळी जे उभे राहतात त्याविषयी आव्हाडांना कौतुक असावं, आदर असावं, आदर नंतर आस्था किंवा प्रेम असावं. आणि त्यातूनच शरद पवार आणि मुंबईतल्या मुसलमानांना ते खुश करतात आणि वाटेल ते बोलून मोकळं होतात. उगाचच दरवेळी वादग्रस्त वक्तव्य करून ते विनाकारण अनेकांचा रोष, राग, द्वेष ओढवून घेतात. जे नेमकं यावेळी घडलं आहे, त्यांनी विनाकारण या अशा पवित्र दिवसांमध्ये प्रभू रामचंद्रांना अप्रत्यक्ष अपमानित केलेलं आहे. ठाण्यातले आमदार आणि शिवसेनेचे श्रीमंत प्रभावी नेते प्रताप सरनाईक हे सुरुवातीला जेव्हा राजकारणात आले तेव्हा ते जितेंद्र आव्हाड यांचे अतिशय जिवलग होते, समर्थक होते. आव्हाड आणि सरनाईक ही जोडगळी त्यावेळी ठाण्यात प्रसिद्ध होती. दोघे एकत्र राहायचे, विविध आंदोलनात त्यांनी एकत्र भाग घेतला. त्या दोघांची जोडी ठाणे जिल्ह्यात किंवा राज्याच्या राजकारणामध्ये अनेकांना परिचित होती. पण हेच सरनाईक एक दिवस आव्हाडांना सोडून गेले आणि त्यानंतर आव्हाडांना विविध बदनामींना सामोरं जावं लागलं किंवा सरनाईक यांनी देखील आव्हाडांना ते पुरून उरले आणि योग्य तो वचपा सरनाईकांनी काढला. त्यानंतर आव्हाडांच्याच पक्षातले गणेश नाईक असतील किंवा वसंत डावखरे किंवा डावखरेंचा मुलगा निरंजन किंवा नाईक यांची मुलं संजीव, संदीप, हे राजकारणातले सारे दिग्गज, ते सारे एकत्र शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये होते. पण त्यावेळी देखील आव्हाडांच्या ते विरोधात होते. म्हणजे आव्हाड, गणेश नाईक आणि वसंत डावखरे यांच्यात कधी विस्तवही जात नव्हता, एवढं त्या साऱ्यांमध्ये वैमनस्य होतं. मी नेमकं तुम्हाला तेच सांगतोय की का कोण जाणे, पण आव्हाड कधी कोणाला रुचलेच नाही, आवडले नाही, किंबहुना कोणी त्यांना फारसं कधी जवळ केलं नाही. अपवाद शरद पवारांचा.
त्यानंतर शिवसेनेत देखील तीच अवस्था होती. म्हणजे आधी आनंद दिघे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे या दोघांना जर मातोश्रीवरून वारंवार निरोप आले नसते तर मला असं वाटतं की एखाद्या दिवशी एखाद्या भडकू शिवसैनिकानं याच आव्हाडांच्या डोक्यात एखादा दगड मारला असता. पण जितेंद्र आव्हाड आपला माणूस आहे, त्याला सांभाळून घ्या, हा कधी बाळासाहेबांचा तर कधी उद्धव ठाकरे यांचा निरोप. त्या पलीकडे शिंदे आणि आधी दिघे या दोघांना जाता येत नव्हतं, त्यामुळे आव्हाडांच्या ते फार रस्त्यात आले नाही, परंतु आव्हाडांना त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात तोंड वर काढू दिलं नाही. अनेक आव्हानांना, अडचणींना आव्हाडांना आजही सामोरं जावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर तुम्हाला एक आणखी आश्चर्य सांगतो की आजपर्यंत जितेंद्र आव्हाड ज्या राष्ट्रवादीमध्ये आहे आणि ज्या शरद पवारांचे खंदे समर्थक आहे त्या शरद पवारांचा पुतण्या आणि एकेकाळचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधला सर्वाधिक पॉवरफुल नेता अर्थात अजितदादा, या अजित पवारांचं आणि आव्हाडांचं देखील कायम विळा भोपळ्याचं सूत होतं. पण काकांमुळे गप बसावं लागतं हे खाजगीत कायम अजित पवार बोलून दाखवायचे. आणखी आश्चर्य म्हणजे जेव्हा याच आव्हाडांनी प्रभू रामचंद्रांविषयी अनुद्गार काढले तेव्हा ठाण्यामध्ये आव्हाडांच्या विरोधात आंदोलन करताना, घोषणा देताना आणि त्यांच्या बंगल्यासमोर गोंधळ घालताना भारतीय जनता पक्षाचे नाही तर अजित पवारांचे समर्थक होते. एवढा अजितदादांच्या मनात आव्हाडांविषयी राग आहे. मित्रांनो, थोडक्यात काय तर घरी किंवा बाहेर सतत विरोध आणि त्यातूनच शरद पवारांनी या बंडखोर नेत्याच्या खांद्यावर कायम प्रेमाचा हात ठेवला, म्हणून आव्हाड त्यांना सतत बिलगत आले. आव्हाड त्यांचे खंदे पाठीराखे झाले, पाठीराखे आहेत. आणि याच आव्हाडांच्या पाठीशी आमदार होताना मुंब्र्यातले मुसलमान उभे राहिले त्यामुळे आव्हाड या मुसलमानांना खुश करण्यासाठी कायम वाटेल ते बोलत असतात, हिंदूंना सतत डिवचत असतात, जे अजिबात योग्य नाही. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की ज्या मुंब्र्यातल्या मुसलमानांच्या भरवशावर आव्हाड तब्बल 2 वेळा आमदार झाले, निवडून आले, त्या आव्हाडांच्या पाठीशी यावेळी मुंब्र्यातले मुसलमान असतीलच असं अजिबात नाही. कारण ती तशी त्या मुसलमानांची भूमिका मला कळलेली आहे. थोडक्यात काय, तर आव्हाडांसाठी प्रत्येक रात्र वैऱ्याची आहे. त्यांनी उगाचच वादग्रस्त वक्तव्य करून पंगे घेऊन मोकळं होऊ नये, विनाकारण संकटे ओढवून घेऊ नयेत. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.